अय्या अय्या
काय करताय हो?
काय नाही ते, काय नाही का बरं?
अ, किराणा घेऊन या ना दुकानमधून.
किराणा वे काय आणायचंय?
हा जा, किराणा सामान आणा, तेल तांदूळ ते.
एवढं किरकोळ आहे ना?
हा
हा हा आणतो आणतो.
काय आणतो आणतो, जा पटकन.
हा जातो जातो.
काय मोबाईल मध्ये बोट घालत बसले?
सोने कुठे?
हाय घरात येतो.
हा बोलो बरं त्याला, बोलो बोलो.
का बरं
अ सोने,
आला का?
काय
आता काढ तोंडाचं.
काय करत बसतोय?
हे असली किरकोळ काम याला सांगायचं की बाळा इकडे अभ्यास केला का?
राहिलाय उलसाक.
उलसाक राहिले? अरे उलसाकच होता तो बी राहिलं होय.
हम्म
काय मोबाईल दे ना एक मिनिट.
कशाला?
ती सरांनी पाठवले ती पीडीएफ, ती बघायची, लिहायचंय अभ्यास.
ए ते नंतर बघ, जा घेऊन या बरं.
एक काम कर,
जा गावात तुम्ही, मोबाईल द्या आम्हाला लिहायची.
हा द्या त्याच्याकडे, तुम्ही जा.
तू गावात जाऊन सामान आण तेवढं, मग तुला मोबाईल देतो जा.
मला पैसे जास्त पाहिजे मग.
हा हा तुला चॉकलेटला पण पैसे देतो बरं का.
हा.
हा काय करायचं, दुकानात जायचं, काय किराणा लागतोय ते तेल, तांदूळ, आंघोळी साबण आणायचं काय,
हा. हा.
साखर पण
हा.
हा साखर पण आणायची.
बरं.
आणि त्याला सांगायचं लिहून ठेवा म्हणावं. आणि तुला काय चॉकलेट बिस्किट लागेल का ते बी लिहून ठेव म्हणावं. हा पप्पा आहे आमचा.
बरं बरं.
आशाने बिघडल ना तो.
बिघडन कशाने? पप्पा दुकानात जातो, पप्पा बिघडलाय कधी तो बिघडायला.
काय असं
हा चल जा आता, तेवढं घेऊन गाडीत चावी घेऊन जा आपल्या.
लक्षात राहील का पण माझे एवढं?
अहो गाडी कशाला देता त्याला, जाईल ना सायकलीवर.
हा पाय दुखत आहेत माझे.
काय पाय दुखतात, नको नको गाडीवर.
हा गाडीवर जाऊ दे, झटक्यान जाऊन पटक्यान येईन. वाळून चाललंय पोरग माझं. आधी कसलं गोचिडवानी फुगलं होतं, आता पिसुवानी बारीक झालंय पार.
काय पण का जाऊ का नको सांगा.
नाही नाही जा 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 तू, आणि तेवढं सामान घेऊन ये बरं का.
बरोबर लगेच येतो.
हा लक्षात राहील ना, लक्षात ठेव बरं का, नाही तर बापागत विसरशील.
हळू जाय बर का रे. अहो त्या अहो त्याला कशाला गाडी दिली तुम्ही?
त्याला काय होते ते काय बारीक टोन घे का आता?
त्याला काय होतंय, रस्त्याने गाड्या किती राहतात.
हा मग त्यात आपली एक अजून टाकायची, त्यात काय गाड्यांसाठी तर रस्ता आहे.
तुमच्या ना डोकं लावून काहीच फायदा नाही,
कशाला लावती मग डोकं? नाही तर लावू नाही माणसानं डोकं.
बिघडून ठेवलंय सार.
यायची येडणार सगळे पोरग एकपट नाही दुप्पट. कशी गठुडी आमच्याच गाड्यात मारलेत.
ए, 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 यार. कोणाचं ढेकून रे हे? चक्कर झाला का काय? आण
अं,
लागलं का?
मग
ती गाडी उचल.
काय झालं?
दिसत नाही तुला मूर्खा?
धडकेली खुशाल.
लागलं
I I I I I I
किती लागलं हो तुम्हाला? अक्कल आहे काही? पोरगं दिसलं नाही का तुम्हाला?
अहो आता ती वरून उतारण गाडी आली, मागून बघावं का नाही त्यांनी गाड्या.
काय वरून उतरणं? तुम्हाला एवढी मोठी गाडी बिचारा भाऊ किती लागलं तुला भाऊ?
अगं करतातलंय.
हे बा
अयो व्हायचंय जायचंय अजून पोरग्याचा पाय मोडला माझ्या.
पोरा
अयो
पण पोरा स्वराला गाडी.
त्याला दिसत नव्हतं का?
तू गप्प आहे.
दिसत नव्हतं का? त्याला काय समजतं, लहान आहे तो. हे यांना समजायला पाहिजे ना.
हो का, आम्ही आम्ही आमच्या रस्त्याने चाललो होतो.
काय आमच्या रस्त्याने लायसन आहे म्हणजे मग तुम्ही पुढं चालते का ना रस्त्याने?
लायसन आहे त्याला, हाय लायसन? एवढी एवढीसा पोरग आहे, किती वर्षाचा आहे तो? चौदा वर्षाचा तरी वाटतोय का?
नाही नाही लायसन गाडी चालवायचंय, माणसं उडवायचं नाही तुम्हाला. उडवलंय पोरग माझं.
रस्त्यावर आम्ही काय तुमच्या घरात नाही घातली गाडी.
घरात नाही अजून उडवलं तेवढं तर अजून वरतोंड करून बोलताय तुम्ही.
हो झालं त्याला ते काय किती लागलंय काय,
किती काय बापार किती
अगं पॅन्ट फाटली पार.
अयो सुजला पाय, बाका बाका बाका. I I I I I केवढा झालं पाय.
आधीचा सुचला असेल काय तरी.
तुला नाही का नीट गाडी चालवते?
नाही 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 ते आता पडलंय तो.
तुमच्यामुळे मला आणतात.
तुम्हाला कळत नाही का त्याला?
आम्ही म्हणलं का आमच्या गाडीचे काय फुटलंय का काय बघितलं का तो
तुम्हाला म्हणलं होतं ना गाडी नका. फुटलं का इथं पाय फुटलं त्याचं ते बघा, गाडी फुटलं बघताय.
नाही.
गप, तुम्हाला नको म्हणत होतं गाडी द्यायला याला.
तुमच्या त्यांच्यामुळे मला आणतात.
तुला
आणि आता तुम्ही सांगा, वरून गाडी आली आणि त्यांनी काय ब्रेक दाबलाय का काय? समोर आम्ही आमची आमच्या स्पीडने चालणार ना.
स्पीडने पण सावकाश जरा, गावातला कच्चा रस्ता आहे, तुम्हाला काय पाहिजे.
बर आता तुमच्या तुम्ही हो का, तुम्ही शाने सुरते वाटता, तुम्ही आधी हॉर्न फिरणं वाजता का गाडा डायरेक्ट अंगावर येता रस्त्यावर.
अहो तुम्ही गाडी हळू चालवायची ना. हा
हळूची गाडी गाडी मी जर फास्ट असती तो कुठं राहिला असता का? तो जाग्यावर ब्रेक दाबलाय म्हणून.
ओ घाम फुटलं माझ्या बाळाला लेकराला.
मग आता
गप आता
मग आता उन्हाने घाम फुटले आता काय
उन्हाने
उन्हाने नाही
लाग
एवढं लागलं ना,
ऍक्सिडेंट झालाय त्याचा,
लागला असलं तर आमच्या गाडीत चला, दवाखान्यात नेऊ त्याला.
दवाखान्यात नेऊ.
मग
ऑपरेशन करायला लागेल ते हॉस्पिटलला ऍडमिट कर.
काय नाही, लय लागलंय होय, थोडासा पाय सुटलाय
काहीच
हे तू बाबा
उग.
काहीच नाही झालं त्याला.
तुमच्या लागल्या होत्या लागले असते फार.
तुझं बसतो काय बेंडकुळीवाणी तोंडाच्या.
आपण तू बघायची ना गाडी. हा
काय पण नका बोलो, आम्ही म्हणतो दवाखान्यात नेऊ बघू तिथं.
नीट बोला.
आता काय इथं काय सांगणार आहे?
काय दवाखान्यात नाही आता. चल रे सोन्या, चलून दाखव.
चालून दाखव. अरे त्याला चालता सुद्धा या
I I I I I I नाही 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 माझं माझं पोरग.
हळूहळू
अयो
हळू. आता सांगा, आता तुम्ही त्याला चालता तरी येतंय का?
असं चालतात का?
मग
अहो त्याला काय काळा ना हो, गांगरला पर लेकरू माझं उन्हात तानाचं.
आहे ना मला. अगं रक्त निघलं. अगं
नाही नाही
बरं ऐका ऐका, आपण दवाखान्यात नेऊ.
समजायला पाहिजे तुम्हाला.
आम्ही काय एवढे तो चिक चिक चिकटला सुद्धा नाही, त्याची गाडी
दवाखान्यात नाही, तुम्ही पन्नास हजार खर्च काढा जागी आमचा.
बाबा इथं सुद्धा लागलं.
त्याची मान्य स्लिप झालेली, मी गाडीपर्यंत सुद्धा येऊन दिलेलं नाही त्याला.
लाल झालं. अगं
आम्हाला काय माहिती नाही, आमचं एवढं पोरग उडेल. तुम्ही एक काम करा, पन्नास हजार खर्च काढा जागे आमचा. नाही तर
हा तो आजपासून नाही गाडी चालवते.
तुमचे काय पैसे काय मिनिटं मिनिटाला वाढत का? आता दहाचे पंधरा, पंधराचे पन्नास.
अहो त्याला किती लागलं बघा ना. हे बघ इथं लागलं, तिथं सगळं पॅन्ट
अगं गरचटलंय.
हा आता पडलाय तो, हाताला काय होतं का तरी?
फाडली एवढी. आत्ता पडलाय काय होतंय हे बघा ना तुम्ही.
अगं गरचटलंय बघा.
पहिली गोष्ट तुम्ही अठरा वर्ष पुढे हातात गाडी द्यायला पाहिजे. तुम्ही आई बाप आहेत ते पोराचे. तुम्ही कायदा आम्ही रस्त्यावर कायदा नाही शिकवायची गरज.
आम्हालाच काय नाही शिकवतोय आमचं पोरग उडून.
तो हायवेला नाही गाडी घेऊन गेला.
चिकटला सुद्धा नाही गाडीला.
नाही नाही पण तो हायवेला नाही गाडी घेऊन गेला.
या
पोलीस कंप्लेंट या माणसावर पोलीस कंप्लेंट
हा हा
हा चला पोलीस कंप्लेंट करा.
करणार मी.
जर स्कॅन मध्ये सापडला नाही, काहीच चिकटून सुद्धा दिलेलं नाही आम्ही गाडीला. तुम्ही जास्त वाढू नका.
अहो पण तुम्ही बघा ना,
पोरालाच विचारा. तू खरं बोल, तुला तुला
ए, ए, काय काय झालंय काय झालंय नेमकं?
याने धडकले मला ही गाडी.
हे बघ किती लागलंय बघा.
पोरग उडवलं माझ,
बघा बघा बरं किती लागलंय.
ते वरून वरून आलाय. आमची गाडी इकडनं येत होती, त्याने ब्रेक फिक हॉर्न फिरणं काहीच नाही. आम्ही आमच्या ह्याच्यात चाललो, त्याला चिकटली नाही, ती आपलं होलगडून पडलंय ती स्वतः.
अरे
अहो मला सांगा,
हा
तू तू गाडी कुठून घेतली खाली?
आणि वरून पन्नास हजार मागत येत.
ए गाडी,
नाही नाही इकडून रोड निघतोय म्हणे, यांचं काम नाही का हॉर्न वाजवायचं?
अहो थांबा ना जरा, गाडी कुठून घेतली तू खाली?
हो काय इथून
इथून याचा रोड आहे का येऊ?
इकडून रस्ता दिलाय सोडून, इथून आलाय खडी येऊन घसरलाय तो, इथून येऊन घसरला घाबरल्यामुळे तो आमच्यामुळे नाही पडलेला.
हा अहो तुमचं पोरावर लक्ष ठेवा तुम्ही त्याला धरा.
आणि तो पन्नास हजार कशाची मागताय?
पाय मोडलाय माझ्या पोराचा.
पाय मोडलेला. तू तू खरं सांग, मुरगाळलाय का मोडलाय सांग.
मोडलाय मुरगाळा दोन्ही पण
त्या एकदा ना स्कॅन करायला नेऊ त्याला.
चालून दाखव त्यांना एक, चालून
चला गाडीत टाका,
चला चला गाडीत टाका
चालतंय ना मला.
चला गाडीत टाका,
त्याला.
नाही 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 स्कॅन नको, स्कॅन नको, स्कॅन नको, स्कॅन नको, स्कॅन नको, स्कॅन नको.
स्कॅन करू ना. हा चला
नाही नाही
मशीन मध्ये
अहो
करून घ्या.
घालता का?
त्याला उभं राहताय ना नीट, सोडा.
अहो जाऊ द्या बरं, जाऊ द्या जाऊ द्या, काय असेल ते बघू नंतर त्याला. ए आणि परत अशी नको गाडी करू तू.
जा घरी घेऊन जा तुम्ही, आमच्याकडून काय झालेलं नाही, ती गाडी घेऊन जावा.
गाडी आमची आम्ही नेतो, ते पोराचं बघा आमचं काय करायचंय.
हा
मी मी सांगितलंय, चल गाडीत तुला यायचं, चल.
हा बस गाडीत चल, हा बस गाडीत चल.
धरून ना.
नाटकं करीत असेल तर डॉक्टर त्याला इंजेक्शन काय काय करेन ना, किती दिवस ऍडमिट
नीट पकडा ना त्याला.
नाही नाही नको नको, आमचं आम्ही पोरग नेऊ, आम्हाला काही जड नाही झालं.
करतोय.
तुमची तुम्ही गाडी घेऊन जावा.
हो जरा गाडी गाडी जरा. हा
जर जपून गाडी चालवाय सांगत जा, नाही तर देऊच नका तो पोराच्या हातात.
लहान नाही ते अजून, ते काय लय मोठं आहे होय.
घे गाडी,
हो बाजूला चल, ए घे चल बाजूला.
बस रे.
अयो गाडी मोठी आमची पारे.
हा बघू
काय नाही झालं.
अहो ते आपण मुक्का मार लागलाय तिला. तिथं काय
चला घ्या बाजूला.
काय, चल चल, लाडून ठेवलं एवढं.
लागलं. अरे बाळा तो पाय होता तुझा मोडलेला. चल
बस.
असं आहे का?
कोण सांगितलं होतं तुला जायला? हा कोण सांगितलं होतं
मग
यांनी
तुम्हाला? म्हणलं होतं ना गाडी देऊ नका.
अगं शिकलं पाहिजे ते.
काय शिकलं पाहिजे आता, काय बरं वाईट झालं असतं तर मग
काय बरं वाईट व्हायचं त्याच. हा
काय व्हायचं? बघू किती लागलं तुला. गाडी हळू हळू चालवायची ना, गाडी बघायचा ना, फेकटिक ना तर एक.
ए ते नको लावू.
हे बघ अजून चालूच आहे त्याच.
ओके
गप्पा एवढू नको आता, गाडी नको नेऊ म्हणले, सायकलीवर जा म्हणले. हे यांना आहे ना हाऊस. आता त्याच
यांच्यामुळं यांच्यामुळं आणतात मला.
अरे तसं नाही बाळा, गाडी कावा शिकायचं तू?
गाडी कवा शिकायचा?
कॉलेजला गेल्यावर परत म्हणशील पप्पा गाडी द्या मग. हा
तुला गाडी नाही बघता आली का?
एकदा शिकले मग कसं
मला माहिती चूक याचीच होती,
चूक चूक तुझी होती होय
नाही. मी मी सरळ येत होतो आणि ते इकडून आलते, आम्ही वळली आणि ती धडकली.
मला माहिती ना. हा मग चूक, मग कोणाची चूक?
बाळा. इकडून सरळ नसतं, इकडून सरळ असत. म्हणजे तूच मध्ये गेलता म्हण की.
नाही नाही हो का असं असं जात होतो मी, अशी आली गाडी.
आणि मग चूक तुझीच आहे ना.
अच्छा अच्छा, म्हणजे मारती का ग त्याला?
सांगा
जाऊ दे.
मारती का?
तुम्ही पप्पा,
कपडे फाडले हे बा, ते पाय कसे झाले कपडे.
नाही नाही नाही, जाऊ दे जाऊ दे, त्याला लागणार नाही. त्याचं नाव जरी सोने असलं तरी टोने आहे तो. मला माहिती आहे त्याला काय लागलं नसेल.
तुमच्यामुळे बिघडलाय तो.
नाही नाही काय नाही काय नाही, जाऊ दे मग.
सांगा तुम्ही.
असं परत त्याला खवळत जाऊ नको.
काय खबर जाऊ नको, टोलच टाकीन त्याला मी आता.
पोरगा हाताखाली आले, त्याला कामाची सवय लाव. काय रे बाळा, गाडी मोडली तरी दुसरं घेऊ आपण, तू मोडू नको फक्त, बर का?
हा तुझा बाप आहे भाऊ घ्यायला. हा जाय मोड परत जाय.
हा मग तुझ्या बापाकडे नाही मागितली हुंड्यात, कळलं का? हा तुझ्या बापाने तर सायकल दिली ती ऍटलसची, हा अठराशे रुपयाची सेकंड हँड, कुठल्या बेवड्याची आणली काय माहिती.
ते तरी दिली.
नाही जाऊ दे जाऊ दे, मम्मी चले ऐकू नको बरं का बाळा.
काय जाऊ दे जाऊ दे. हा पप्पाचा ऐक बर का बाळा. आणि याच्यानंतर गाडी नेली ना तू सांगते मी.
हा
चल घरात होय.
अरे दमन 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 दमन.
होय काय लागलं नाही, नाटक करतोय तो.
सँडल काढू का नको?
काढ
बघ रे किती वाळा नाही माझ्या पोराला, तू हानती होई त्याला. सँडल काढल्याशिवाय घरात जात नाही, नाही तर तुझी आई चपला घालून स्वयंपाक करते.
मग घालतीस मग. चाल काढ ना पटकन.
दम लागतो त्याला.
चाल.
उगा बाळ बाळातपणाला माहेरी गेली म्हणून असलं तोंड झालंय माझ्या पोराचं, नाही तर लय राजबिंड होत.